नमस्कार मंडळी, तर मी Mithilesh Kanerkar तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर हे बघा, या ठिकाणी आम्ही आडी घातला, समजला, आणि ही काल कालच आडी घातलेली आहे. आणि काय काय पिके आंबे पण आहेत.
ओ माका आंबो खाऊचा.
का आला आंबो खावचो हा.
आंबो
तर ही माझी बायको मनस्वी, तर तेका आंबो खावचो पिको.
ह्याच्यात माका पिकलेलं दिसत नाही हा.
माहिती घा घातलेली आहे ना आडी, त्याच्यातलं घे ना.
बघतोय पण सगळं जास्त पिकलेलं दिसत नाही हा. ह्यो एक असा पण हे का ना डाग सारखे होत.
काय हा
किडलो वाटतं बघा.
बघू. होय, चांगलो आंबो
नाही, हे काय डाग सारखे दिसत.
नाही गो. तर मंडळी, ह्यो आंबो बायको म्हणता खराब असा.
दुसरं काय नाही हा. ह्योच बघू.
हे बघा, हय तेका डाग हत, हय पण डाग हा, हय डाग हा, आणि हे बघा हय मोठो डाग हा.
बघा, हो एक डागा हे पण आहे.
तर बायको म्हणता खराब हा आणि माझ्या मते ह्यो चांगलो आंबो हा. तर मी तुमका दाखवतोय आज या व्हिडिओच्या माध्यमातून की ह्यो आंबो चांगलो हा की खराब हा. तर त्याच्या आधी ह्यो डाग कसलो हा नेमको तो मी तुमका आधी सांगताय. तर ह्यो जो डाग हा ना, तर आंब्याचो जो देठ असता, ह्यो देठ मोडल्यानंतर समजला त्याचो जो डीक येता तो डीक ह्या आंब्याच्या या सालीवर रवलो की मग त्या डिगापासून ह्यो डाग पडता, समजला. आणि जसजसो आंबो पिकत जाता तस तसो ह्यो जो डाग हा ना तो काळो काळो होत जाता.
चकलो की जास्त डार्क दिसता.
पण ह्यो फक्त सालीकच असता, ह्यो डाग फक्त सालीकच असता, आतमध्ये तेका काहीच प्रॉब्लेम होत नाही आंब्याक, समजला.
हम्म हम्म हम्म. बघू जरा मग कापून दाखवा माका, बघूया.
तर चला आता या बायकोक दाखवतोय मी मनस्वीक की ह्यो आंबो चांगलो हा की खराब हा.
या. मीच कापते आता.
तर आम्ही ज्यावेळी कस्टमर का असे आंबे पाठवता तर ते आमका फोटो पाडतात असे डाग असलेल्या आंब्यांचे. तर तेंका वाटता की खराब हा आंबो, आमका खराब पाठवल्यानी, पण ॲक्च्युली तो आंबो खराब नसता. ह्यो जो देठ मोडता तेचो ह्या डीग असता आणि त्या डिगामुळे तो तेका चटे पडल्यासारखे किंवा भाजल्यासारखे होतात. आणि जसो आंबो पिकता तशी साल त्याची जी हा ना ती काळसर होता, म्हणजे काळी होता आणि तो जरा खराब दिसता, पण तेका आतमधना काहीच झालेला नाही. ह्यो जर आंबो खंय असो चिवळत असत ना तर तो आंबो खंय लबलबीत वगैरे असो असत तर तो आंबो खराब असता.
हम्म हम्म हम्म.
पण ह्यो बाकी काहीच तेका प्रॉब्लेम नाही, फक्त ह्यो सालीक फक्त तेवढो डाग हा आणि ह्यो नॅचरल असा. ह्यो जो डाग हा ह्यो नॅचरल असा, हेका पण काही प्रॉब्लेम नाही, आतमधून काहीच प्रॉब्लेम होत नाही आंब्याक. आणि ह्याचो वास पण एकदम चांगलो हा, पिकलेल्या आंब्यासारखो. तर चला तर आता बघूया ह्यो आंबो चांगलो हा की खराब हा तो. तर आता मी मनस्वीकडे देतोय ह्यो आंबो कापूक, समजला.
आता माका तो खावचो असा.
तर आता बघूया कसो आंबो निघता तो. थांबा जरा. हम्म. चल बघा हा आंबो तोच हा.
वा, वासना एकदम सकस सकस दिखाऊ असं होता. हम्म.
हे बघा, हे बघा,
वा वा वा. खरंच सांगितलं म्हणजे तुमका ओळखू येता आंबो?
हे बघा, बघितलास? थांब आता त्याचं बॅक साईड दाखव. बघा आंबो तोच असा आणि आतून बघा आंबो कसो, हे बघा,
ह्यो डाग. बरोबर, म्हणजे ह्यो जो डिंक असा त्याचो ह्यो डाग असा.
समजला? हा तर बघा आतमधना आंब्याक कायच झालेला नाही हा, अजिबात काय नाही हा, कसलाच तेका काहीच प्रॉब्लेम नाही हा, समजला?
आंब्याच्या देठाचो.
सावकाश.
आता आम्ही खाणार.
हे बघा.
हम्म.
हम्म कसो हा?
मस्त.
एक नंबर.
एक नंबर गोड आहे एकदम.
हम्म आता ती तो साल सालीचा जो भाग आहे ना तो जरा एकदा हे करून दाखव, उघडून दाखव. हा ह्यो साल, ही साल आहे ना, ह्यो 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 हा आता हा तिकडनं जरा काढून दाखव म्हणजे त्यांका समजात.
म्हणजे म्हणजे
इकडनं इकडनं उघड, इकडनं सालीकडनं.
हा हा, म्हणजे तो डिंकाचा होतो ना.
हा हे बघा साल साल ते बॅक साईड दाखव. हे बघा,
हा.
बघितलास? फक्त सालीक तेवढीच तो डाग असा, आतमध्ये आंब्याक काहीच नाही. हे बघा, बाकी आतमधून आंबो जो आहे ना
वा.
एकदम भारी असा.
हम्म.
तर मंडळी ह्या व्हिडिओत ना तुमका लक्षात येत की जो आंब्याचो आता ह्यो बघा, आता ह्यो हिरवो आंबो हा, ह्याचो काढते वेळी किंवा सॉर्टिंग करते वेळी ह्याचो दीट चुकून मोडलो जाता, तुटलो जाता. तर ह्याचो जो डीग आहे ना तो ज्यावेळी आंब्याच्या सालीवर इकडे पसरता, तो जर डीग लवकर लगेच पुसलो पुसलाव नाय किंवा पुसलो गेलो नाय तर हय ना असो चटो पडता, जंय डीग असता थंय चटो पडता. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी आपण तो पिकत घालता किंवा आम्ही पाठवता, समजला, तर त्यावेळी ज्या जसं जसं तो पिकत जाता तसं तसं तो चटा चटो पडलेलो जो डाग असता तो काळो काळो होत जाता.
हम्म.
त्याच्यामुळे तो खराब दिसता वरना, पण आतमधना बघा आतमधना कसो हा बघा आंबो. आणि ते पण दाखव, तो तो जो भाग आहे ना मगाचो, हा तो डाग तो नाही, बॅक साईड, हा हा बघा तो तो पण जो डाग आहे ना तेका पण बघा आतमधनं काहीच नाही सालीक.
हा हा हा.
आणि जो खराब आंबो असता ना तो तुमका आता ह्यो बघा, ह्यो पिकल्याच्या नंतर इकडनं खराब होणार, कारण ह्यो आपटलेलो हा काहीतरी आंबो, समजला असं.
आणि आपटलेले आपण आंबे मोस्टली देत नाही.
तर हे बघा कसं होतं आंबो,
एक नंबर.
एक नंबर. मग
अजून असे दोन हवे आताच्या आता, कारण मग आता भूक लागली आंबे.
मग तू काय मगाशी म्हणत होता, तू काय मगाशी म्हणत होता खराब निघणार.
<laughs> ते डाग दिसलो असतो म्हणून मला वाटला की खरंच डाग हा आतमध्ये कसं असतात काय माहिती, त्यामुळे.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ बनवण्याच्या मागचो उद्देश एकच होतो की आपले जे कस्टमर असतात तर त्यांका समजाक हव्या की फक्त वरून डाग असलेलो आंबो ह्यो आतमधून खराब नसता. जो खराब आंबो असता तो वेगळोच, तो दबणार कुठेतरी, असा आपण दाबल्याच्या नंतर तो दबणार, समजला. पण डाग असलेलो आंबो ह्यो चांगलो असता आणि त्याची चव पण तशीच असता, जसो चांगलो आंबो असता तसोच त्याची सेम चव असता, काही एक फरक नसता, फक्त त्याच्या सालीक तेवढंच डाग असता. तर हा व्हिडिओ, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्कीच कळवा. आणि असे आंबे कोणी कोणी खाल्लेत डागावाले आणि त्यांना कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, सब
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे कमेंट्स करा आणि.
आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.